समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तहसील कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी तहसीलदार दीप्ती रिठे म्हणाल्या की छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्त्रियांचा सन्मान राखला, त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्यांना त्यांनी कडक शासन केले. जयंतीच्या निमित्ताने आम्ही विधायक काम केलेल्या MKCLच्या विद्यार्थ्यांचा सत्कार, विद्यार्थ्यांनी स्वकर्तृत्वाने कमवून त्यांच्या आई वडिलांना स्वतःच्या पैशातून काही वस्तू, कपडे, दागिने केले आहेत. ही अभिमानाची बाब आहे. त्या वस्तू विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना दिल्या. यावेळी दीप्ती रिठे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्य सांगण्यासाठी शब्द अपुरे आहेत. त्यांनी स्त्रियांचा सन्मान केला, गडकिल्ल्यांची बांधणी चांगली केली, त्यांचे विचार आचरणात आणणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन तहसीलदार रिठे यांनी केले. यावेळी MKCLचे ब्राईट कॉम्प्युटरच्या वतीने सोमनाथ शिंदे यांनी पलूस तालुक्यात MKCLच्या माध्यमातून केलेल्या कामाची माहिती दिली. यावेळी तहसीलदार दीप्ती रिठे, निवासी नायब तहसीलदार डॉक्टर आसमा मुजावर, पुरवठा निरीक्षण अधिकारी मंजुळा आत्राम, नवोदयचे उपप्राचार्य सदाशिव बोभाटे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आणि विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन सोमेश्वर जायभाये यांनी केले. नवोदय विद्यालयाचे संगीत शिक्षक योगेंद्र देवरस आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र गीत गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्यामध्ये सर्व उपस्थितांनी सहभाग नोंदवला. यावेळी तहसील कार्यालयातील महसूलचा सर्व स्टाफ, मंडल अधिकारी, तलाठी, कोतवाल, MKCLचे विद्यार्थी, त्यांचे पालक, पत्रकार उपस्थित होते.
शिवजयंतीच्या अनुषंगाने आपण दरवर्षी शिवजयंती 19 फेब्रुवारीला साजरी करत असतो. दरवर्षी आपण सांस्कृतिक कार्यक्रम घेत असतो, पण यावेळी थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण कार्यक्रम साजरा करण्याचा प्रयत्न करीत आहे. या ठिकाणी आपण बोर्ड हा पाहिला असेल, पुण्याची सारथी संस्था आहे. सारथी संस्था आहे छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था. या संस्थेमार्फत MKCL जे आहे, म्हणजे आपण सगळ्यांनी MSCIT ऐकलं असेल किंवा सगळ्यांनी कोर्सेस पण केलेले असेल. आता बऱ्यापैकी ह्या लोकांनी कोर्स केलेले इथे उपस्थित आहे. MSCIT ज्यांच्या माध्यमातून आपण क्लास केलेला आहे किंवा प्रशिक्षण घेतलेलं आहे, असं ते MKCL म्हणजे महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशन लिमिटेड या संस्थेच्या माध्यमातून जी मुले आर्थिकदृष्ट्या बाबा कमकुवत आहे, ज्यांच्याकडे लॅपटॉप नाहीये किंवा प्रशिक्षण घ्यायला संगणक नाहीये घरामध्ये, तर अशा जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलं आहेत त्यांच्याकरिता ई लर्निंग टाईप एक ऑनलाईन कोर्स किंवा अशा पद्धतीने प्रशिक्षण या संस्थेमार्फत राबवलं जातं. अशा प्रत्येक तालुक्यामध्ये जवळपास शेकडो शेकडो संस्था अशा आहेत की ज्या आता महाराष्ट्रामध्ये ह्या मुलांना प्रशिक्षण देत आहेत. तर या मुलांचं म्हणजे आजच्या दिवशी हा कार्यक्रम का घ्यायचा याला एक मागे हेतू आहे. म्हणजे असं सारथी या संस्थेकडूनही सूचना आहेत, या पद्धतीने वेगळ्या GR निघत असतात शिवजयंती सोहळा साजरा करण्याच्या, परंतु या MKCL या संस्थेच्या अनुषंगाने या विद्यार्थ्यांचा सत्कार आपण का करायचा याच्या मागे एक हेतू आहे. असा हेतू आहे की आपण आपल्याला शिवाजी महाराज म्हणजे असं महाराष्ट्रात एकही व्यक्ती सापडणार नाही की ज्याला शिवाजी महाराज कोण आहेत हे माहीत नाही. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.